पुनर्विकास प्रकल्प राबवताना एम एम आर सीची मंजुरी बंधनकारक केली आहे. या देशाने तालिबान अधिकाऱ्यांवर निर्बंध लादलेत. शिवशाही तीस गाळ्यांची विक्री करणारे. कोकणातील हापूस संकटात सापडलाय. रिझर्व्ह बँकेने शून्य बॅलन्स खातेधारकांसाठी नवीन नियम लागू केले. टी ट्वेंटी मालिकेसाठी गिल पूर्णपणे तंदुरुस्त झालाय. अभिनव कश्यप यांनी सलमानवर पुन्हा निशाणा साधलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सात डिसेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एम एम आर सीच्या मंजुरीची. आरे कफ परेड भुयारी मेट्रो मार्गालगत खोदकाम, पुनर्विकास, बांधकाम करण्यासाठी आता एम एम आर सी एलची मंजुरी घेणं बंधनकारक असणार आहे. भुयारी मेट्रोच्या सुरक्षेच्या दृष्टीने मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने हा निर्णय घेतलाय. याबाबत संबंधित जागा मालक सोसायट्यांना आवाहन करण्यात आलंय. यामुळे पुनर्विकासाबाबत डोकेदुखी वाढणार आहे. एम एम आर सीने आरे कफ परेड दरम्यान तेहतीस किलोमीटर लांबीची भुयारी मेट्रो मार्गिका उभारली आहे. दाट लोकवस्ती असलेल्या परिसरातून ही मेट्रो मार्गिका जात असल्याने येथील नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. या मेट्रो मार्गिकेच्या पन्नास मीटर परिसरात असलेल्या इमारतींचा पुनर्विकास करताना, भूखंडावर बांधकाम, खोदकाम करताना मेट्रोच्या टनेलला कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून एम एम आर सीच्या नियोजन आणि मालमत्ता विभागाच्या संचालकांची परवानगी घेणं बंधनकारक असेल असं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ऑस्ट्रेलियाच्या एका निर्णयाची. अफगाणिस्तानातील महिला आणि मुलींवरील वाढत्या दडपशाहीला तोंड देण्यासाठी ऑस्ट्रेलियाने एक मोठं पाऊल उचललंय. ऑस्ट्रेलियन सरकारने तालिबान प्रशासनाच्या चार उच्च अधिकाऱ्यांवर आर्थिक निर्बंध आणि प्रवास बंदी लादली. असं म्हटलं की अफगाणिस्तानातील सतत बिघडत चाललेल्या मानवी हक्कांच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली. परराष्ट्र मंत्री पेनी वोंग यांनी एका निवेदनात म्हटलं आहे की ज्या चार अधिकाऱ्यांवर खटला चालवला जातोय त्यात तीन तालिबानी मंत्री आणि गटाचे मुख्य न्यायाधीश यांचा समावेश आहे. हे अधिकारी महिला आणि मुलींवर कठोर निर्बंध लादण्यात आणि राजवटीला कमकुवत करण्यात थेट सहभागी आहेत. ऑस्ट्रेलियाने अलीकडेच एक नवीन सरकारी चौकट लागू केली आहे, जी त्यांना थेट आर्थिक आणि प्रवास निर्बंध लादण्याची परवानगी देते.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाची. शिवशाही पुनर्वसन प्रकल्प या सरकारी कंपनीचे मुंबईत मानखुर्द आणि शिवडी येथे व्यावसायिक गाळे आहेत. त्यांची ई लिलावाच्या माध्यमातून विक्री केली जाणार आहे. त्यासाठी शिवशाही आठवडाभरात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. या गाळ्यांची किंमत पंधरा ते अठ्ठावीस लाखांच्या घरात असून व्यावसायिक गाळे खरेदी करणाऱ्यांना मोठी संधी आहे. या माध्यमातून शिवशाहीला सुमारे वीस कोटी रुपयांचा निधी अपेक्षित आहे. शिवशाही पुनर्वसन प्रकल्पामार्फत झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन केलं जातं. त्या माध्यमातून त्यांना निवासी सदनिका आणि व्यावसायिक गाळे उपलब्ध होतात. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवताना रहिवाशांची तात्पुरती व्यवस्था करण्यासाठी विकसकांना सुमारे साडेपाच हजारांहून अधिक निवासी सदनिका उपलब्ध केल्या जातात. मानखुर्द येथे सहा तर शिवडी येथे चोवीस व्यावसायिक गाळे असून ते वर्षानुवर्षे धूळ खात पडून आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांची विक्री करून निधी उपलब्ध करण्याचा निर्णय शिवशाहीने घेतला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोकण हापूस आंब्याची. जगभरात सुगंध आणि गोड चवीसाठी प्रसिद्ध असलेला कोकण हापूस आंबा आता एका नवीन वादात अडकलाय. गुजरातने वलसाड हापूस या नावाने जी आय टॅगसाठी अर्ज केलाय. या आंब्यावर मालकी हक्क सांगितलाय. या निर्णयामुळे कोकणातील आंबा उत्पादक आणि व्यापाऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. जगात हापूस किंवा अल्फान्सो आंब्यासाठी एकमेव अधिकृत भौगोलिक संकेत म्हणजे कोकण हापूस. हा जी I tag कोकणातील शेतकऱ्यांना चांगली बाजारपेठ, ओळख, वाजवी किंमत आणि काही प्रमाणात संरक्षण प्रदान करतो. हा टॅग दोन हजार अठरामध्ये जारी करण्यात आला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे झिरो बॅलन्स अकाउंटची. रिझर्व्ह बँकेने एक निर्णय घेतलाय ज्याचा झिरो बॅलन्स अकाउंट असलेल्यांना मोठा फायदा होईल. नियामक प्राधिकरणाने देशभरातील सर्व बँकांना झिरो बॅलन्स असलेल्या ग्राहकांना अनेक मोफत सेवा देण्याचे आदेश दिलेत. आरबीआयने बेसिक सेव्हिंग्ज बँक डिपॉझिट खात्यांसाठी उपलब्ध असलेल्या मोफत सेवांची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे विशेषतः विद्यार्थी आणि गरिबांना फायदा होईल. आरबीआयने बँकांना झिरो अकाउंट डिपॉझिटला तात्पुरती व्यवस्था मानू नये. बी एस बी डीसाठी कोणत्याही बचत खातेधारकाच्या अर्जावर सात दिवसांच्या आत प्रक्रिया करावी असे आवाहन केलंय. हे नियम एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होतील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय टी ट्वेंटी संघाचा उपकर्णधार शुभमन गिलला बी सी सी आयच्या सेंटर ऑफ एक्सलन्स येथील वैद्यकीय टीमकडून पूर्ण तंदुरुस्त असल्याचे घोषित करण्यात आलंय. त्यामुळे तो दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या टी ट्वेंटी मालिकेत खेळण्यासाठी सज्ज आहे. कोलकाता कसोटी दरम्यान फलंदाजी करताना गिलची मान दुखावली होती. गिलला तंदुरुस्तीच्या अटीवर संघात निवडण्यात आलं होतं. त्यामुळे त्याला तंदुरुस्ती सिद्ध करण्याची सर्व प्रक्रिया पूर्ण करावी लागली.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता सलमान खानवर केलेल्या टीकेची. दबंग चित्रपटापासून सुरू झालेला सलमान खान आणि दिग्दर्शक अभिनव कश्यप यांच्यातील वाद आता पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलाय. बिग बॉस एकोणीसच्या मंचावर सलमान खानने हे सगळं करून तुला काय मिळालं असा संवाद करत अभिनव कश्यप यांना उत्तर दिलं होतं. परंतु याच विधानामुळे दिग्दर्शक अभिनव कश्यप पुन्हा एकदा आक्रमक झालेत. एका मुलाखतीत अभिनव कश्यप म्हणाले, काम मिळालं नाही म्हणूनच मी इथे या विषयावर बोलतो आहे. आता माझ्या आयुष्यातलं कामच असं झालंय की सलमानच्या जुन्या जखमा भरायला लागल्या की पुन्हा कुरवाळत बसायचं. सलमान फक्त कमकुवत लोकांना दरडावू शकतो, ज्यांना दरडावू शकतो त्यांच्यावरच जोर चालवतो. मला समजलंय की मी त्याला घाबरत नाही. सत्य माझ्या बाजूने आहे आणि गुंडेपणा हा त्याच्याकडून होतो. दबंगच्या कामादरम्यान सलमानचं वर्तन चांगलं नव्हतं. जर माझी स्क्रिप्ट इतकीच आवडली होती तर चित्रपट करताना वागणूक अशी का होती, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी पुन्हा एकदा जुन्या मतभेदांकडे बोट दाखवलं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.